तिथंच. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट आहे पिंटू भाऊ मुलगीर आणि यांचं ऑनरशिप करत आहेत प्रवीण साठे सर. यांच्या या ऊसाचं ऊसाची आपली शेतीशाळेची दोन स्प्रे आणि दोन ड्रेंचिंग कंप्लीट झालेले आहेत आणि तिसरा स्प्रे आणि तिसरी ड्रेंचिंग आता आपल्याला घ्यायची. तर स्प्रेचं थोडंसं अवघड दिसायले मला. स्प्रेचं काय मेळ करावं आता कसा, त्या ढेलेला तर होईल आपला स्प्रे, त्या ढेल्याचं अवघड दिसायले है ना.
हं.
पाहूया बुंदा मजबूतीकरण कसं झालंय ते. बघा हे जे खाऊन मरणारे जे फुटवे येतं, तुम्हाला म्हणू लागलं आपल्याला फुटवे जास्त झाले जास्त झाले, आता या काही मरायला लागले बघा.
हं, हं.
हे गेला का त्याचा पोंगा गेला आता हे, हां याचं संपलं, हां आता त्याचं संपलं, हां दुसरी बारकाले बारकाले ते सगळे संपले.
हं. हं. हं.
हां आता याच्यात बघा जे मोठाले मोठाले ठोकर ठोकर दिसतात, आता याचं बी काय खरं नाही बघा.
हं.
हे झालं गेला हे ऊस. हा आता हे याचं बी काय खरं नाही बघा,
हं.
हे बी याचं बी संपलं. आता जे मेन आहेत आपले, आता मेन ठोकर बघा, हे एक, हां हे एक दोन, हे तीन, हे चार, पाच, सहा असे.
कांड्याची साईज पण चांगली आहे.
हां हा कांडे साईज चांगली.
हं.
ज्याचे बुंदा मजबूतीकरण झालंय म्हणजे एका ऊसशास्त्र काय सांगतं, एका स्क्वेअर फूटला एक ऊस जगतो. हा त्यानुसार जर आपण इथं ऊसाची संख्या जर मेंटेन केली असती तर आपलं एका स्क्वेअर फूटला एक ऊस जगून ऊस भरघोस आणि दर्जेदार उत्पादन देणारं, म्हणजे जवळपास ऊसाला कांड्याची संख्या बारा महिन्यामध्ये एका महिन्याला चार, बार चौक अठ्ठेचाळीस, पस्तीस ते पंचेचाळीस कांडे एका ऊसाला पडतात.
हं.
आणि जर समजा संख्या व्यवस्थापन जर आपण नाही केलं बरोबर तर तिथं कांड्याची संख्या पण कमी राहते आणि जाडी लांबी रुंदी पण कमी राहते. तर ऊसाचं संख्या व्यवस्थापन करणं हे महत्त्वाचं आहे. ऊसशास्त्र काय सांगतं, एका स्क्वेअर फूटला एक ऊस जगतो, एका स्क्वेअर फूटला एक ऊस जगतो. ह्या हिशोबानं आपल्या जमिनीचं क्षेत्रफळ आहे त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट. तर त्रेचाळीस हजार पाचशे साठच ऊस आपल्याला इथं मेंटेन असणं आवश्यक आहे. हे बघा, हे हे पहा ऊस असा असा स्ट्रॉंग ऊस असला पाहिजे बघा. याची कांड्याची साईज बघा. हां हे बघा, हे ऊस काढून टाकायला. हां असं कांदा असलं पाहिजे आपलं एक नंबर. हां हे पलीकडा पलीकडा पण बुंदा मजबूतीकरण मस्त झालं बा, ते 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 जबरदस्त. अशी कांड्याची साईज जर असली तर एक नंबर रिझल्ट आपल्याला मिळतो.
आता हे गर्दा आपल्याला कधी काढायचा? जूनमध्ये. हां, बाकी सगळा गर्दा काढायचा. चांगले चांगले ऊस ठेवायची आणि माती बरोबर अशी खालचे दोन दोन टिपे बुजले पाहिजे अशी माती लावायची. खालचं एक गेलं का टिपरू, हां हे पण दोन, हां इथपर्यंत माती लागली पाहिजे आपल्याला, अशी माती लावायची कधी? जूनमध्ये.
मेला पाहिजे.
हां, तेच संपलं आता त्याचे, कारण त्याच्या पानावर सूर्यप्रकाशच पडणार नाही ना. सूर्यप्रकाश नाही पडला म्हणजे तिथं अन्न तयार होणार नाही, क्लोरोफिलची प्रक्रिया होणार नाही. क्लोरोफिलची प्रक्रिया जर नाही झाली तर तिथं हरितलव निर्माण होणार नाही. हरितलवाची निर्मिती जर नाही झाली तर त्या पानावर अन्नच निर्मिती होणार नाही. त्या पानामध्ये अन्न निर्मिती नाही झाली म्हणजे ते पा पान अन्न निर्माण नाही करणार आणि ते पान बुंद्याकडं न्यूट्रिशन पोषित नाही करणार आणि कालांतरानं त्याचा पोंगा मरायला सुरुवात होणार. ही प्रोसेस आहे प्लॅन्टची, प्लॅन्ट न्यूट्रिशन मॅनेजमेंटची. अशा पद्धतीनं जर समजा योग्य व्यवस्थापन केलं तर ऊसाच्या कांड्याची साईज पहा, बरोबर सहा इंच आहे आणि घेरा पण आपला पाच इंच भरतो. सहा बाय पाच किंवा सहा बाय चार बी असला बुंदा आपल्या ऊसाचा तरी बी आपल्याला तीन ते साडेतीन किलोचा ऊस इथं मिळतो. आणि ऊसाची संख्या मेंटेन आपण जर समजा चाळीस हजार बी ठेवली तर चाळीस हजार मल्टिप्लाय तीन किलो बरोबर एकशे वीस टनाचा ॲव्हरेज इथं आपल्याला बसतं. अशा पद्धतीनं योग्य व्यवस्थापन जर केलं तर भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्या ऊस या क्षेत्रामध्ये क्षेत्रामध्ये आपल्याला मिळून जातं. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा शुगर केन पहा. इकडून आले काय पुढे काय जाता येत नाही, जायचं इकडे. बोला पिंटू बोला
हो,
इकडे इकडे.
गाडी तिकडून आहे.
Thank you, धन्यवाद. ते काय ऊसाचे कांडे मोजाईत, ऊसाचे कांडे मोजाईत.
कांडी कांडी मोजू लागलो आणि माती लागली नाही रे पिंटू भाऊ बरोबर.
ओ परसू मामा.
आवरेज घटेल का आपलं?
नाही नाही, आवरेज नाही घटणार, आवरेज वाढणार.
ॲव्हरेज नाही घटत.
आता जूनमध्ये याचं संख्या व्यवस्थापन करून घेऊया आपण एकदा आणि याला अशी माती लावून टाकायची बुद बरोबर.
थोडी माती कमी लागली का?
हां, ही अशी भळ नाही पडाय पाहिजे.
कमी
ही अशी जी भळ पडली ना, ती भळ नाही पडाय पाहिजे अशी.
ट्रॅक्टरनं माती त्याच्यामुळे लावायची नाही, ते ह्यानं लावा म्हणालो आता मी.
कशानं?
मशीन, त्या मशीननं बोललोय मी.
बोललास ना?
ते इंजनवर राहते ना ते.
हो हो हो, त्यानं लागती परफेक्ट.
हा.
हो,
चालतंय, तुमच्या हिशोबाने बघा कसं करता येईल.
त्याचं पण एक एक कांड.